तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल श्रावणी लेडीज टेलरमध्ये. तर पहिल्यांदा तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट अशी फिटिंग कशा प्रकारे करायची आहे. म्हणजेच आपला ब्लाऊज जो आहे तो एकदम व्यवस्थित फिटिंग कोणती काळजी घ्यावी लागते, काय काय नेमके ट्रिक्स वापरावे लागतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजेच तुमच्या ब्लाऊजला मध्ये फुगा येत असेल किंवा ब्लाऊजचा मुंडा खाली किंवा वर होत असेल किंवा स्लीवच्या साईडला तुम्हाला खाली किंवा वर होत असेल किंवा आपली गळ्याची जी गळपट्टी असते तिथे पण एक खाली एक वर आणि तुमचं शोल्डर वगैरे कशामुळे उतरतं, या सर्व गोष्टी आजच्या एकाच व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हे नेमकं कशामुळे होतं तर हा व्हिडिओ मात्र तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. तर त्याच्यामुळे तुम्हाला एकदम व्यवस्थित अशी ब्लाऊजला फिटिंग करायला मदत होईल किंवा तुम्हीही या ट्रिक्स वापरून, या ज्या ट्रिक्स आहेत ते ज्या आपण तुम्ही क्लासला आवडता किंवा लावता किंवा टेलर्स लोक आहेत तर या गोष्टी सांगत नाहीत की अशा पद्धतीने या या गोष्टी आपल्याला कराव्या लागतात, त्यामुळे आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग किंवा फिटिंग एकदम व्यवस्थित होते किंवा कुठेही चुकत नाही. तर तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला तर मग जास्त वेळ न करता सुरुवात करूया. व्हिडिओ मात्र कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला व्यवस्थित समजेल, नाही तर तुम्ही अर्ध्यातूनच स्किप केलात तर समजणार नाही. तर बघा, आणि आता तुम्हाला तो ब्लाऊजही माझा दाखवते की मी कशा प्रकारे एक ब्लाऊज माझ्याकडे तयार केलेला आहे, म्हणजे त्याच ब्लाऊजची मी फिटिंग तुम्हाला कशी केलेली आहे हे दाखवलेलं आहे. तो ब्लाऊजही मी तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे एकदम व्यवस्थित असा छान झालेला आहे. तर बघा, आता ब्लाऊज दाखवते मी. तर तुम्ही हा ब्लाऊज बघू शकता, किती सुंदर अशी फिनिशिंग फिटिंग आलेली आहे. तुम्ही बघा, याचा गळा पण तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आलेला आहे. याचे पफही खूप व्यवस्थित आलेले आहेत. तसेच तुम्ही बघू शकता याचा मुंडा जो आहे तो दोन्ही एकसारखे आलेले आहेत. बघा, याही साईडचं वरच्या साईडचं तुम्ही बघू शकता एकदम छान असं आलेलं आहे. तर इकडूनही तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आलेलं आहे. तसेच याही साईडचं तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं व्यवस्थित आलेलं आहे. खालच्याही साईडने एकदम छान असं व्यवस्थित आलेलं आहे. तर तुम्हाला मी आता बॅक साईडने सुद्धा दाखवते की कशा प्रकारे एकदम छान अशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता बॅक साईडने सुद्धा खूप छान असा सुंदर असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. तर इकडे पण बघा गळ्याची फिनिशिंग बघू शकता एकदम सुंदर अशी झालेली आहे. तर चला तर मग तुम्ही आता जास्त वेळ न घेता आपण पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जो स्पेशल ब्लाऊजचा आपण जो कोर्स चालू केलेला आहे त्याचे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. जर ते तुम्ही बघितले नसेल तर तेही जाऊन बघा. तर आपली सिरीज जी आहे ती स्पेशल ब्लाऊजची ती पण येणारच आहे. त्याच्यात दोन ज्या आहेत त्या अगोदरच अपलोड झालेल्या आहेत. जर ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर ते नक्की जाऊन बघा. ब्लाऊजवरून मेजरमेंट कसे घ्यायचं आहे आणि वन टक्स ड्राफ्टिंग कशा पद्धतीने करायचं आहे या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही नक्की चेक करा आणि पहा.
तर चला मग आपण सुरुवात करूया. इथे तुम्ही बघू शकता मी बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे, तसंच फ्रंटही तयार करून घेतलेला आहे. दोन्ही जे फ्रंट आहेत ते पण मी तयार करून घेतले, तसेच स्लीव्हजही जॉईंट करून घेतलेले आहेत दोन्ही. तर आता पुढे काय करायचं आहे तुम्हाला सांगते. आता आपल्याला याची फिटिंग करायची आहे. तर एका बाजूचं जे हे आहे ते मी जॉईंट केलेलं नाही आहे, खालची जी पट्टी आहे ती. तर इथे काय करायचं आहे, अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण उलट साईडने टाकूया. आणि हा जो बॅक आहे याचा जर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओची बघायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही बघू शकता याची फिनिशिंग किती छान आलेली आहे. एक मिनटं, तर बघा एकदम सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे, खूप छान आणि बनवायलाही खूप सोपा, एकदम मस्त आहे. तर त्या शॉर्ट व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही जाऊन चेक करा. तर बघा आता इथे हे मी फोल्ड करून घ्यायचं आहे आपला जो बॅक तयार केलेला आहे तो, आणि खाली जे आहे ते आपलं फ्रंटचं जे तयार पार्ट आहे तो आपण टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने वरती शोल्डरच्या साईडनी ठेवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी ठेवून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे, खालच्या जे साईडला आहे ते आपलं या साईडनी धरून घ्यायचं आहे. इथे जे आपलं हे गळ्याच्या साईडचं जे माप आहे ते आणि हे तर अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथे आता बघा तुम्ही माझं मुंड्याचं पण इथे बरोबर येत आहे एवढं, ठीक आहे. आणि इथे आता माझं कापड काही जास्त राहत नाही, त्यामुळे मी काही कट करणार नाही. जर तुमचं कापड जर इथे राहिलं जास्त तर ते तुम्ही कट करून घ्यायचं आहे. तर हे जर एक्स्ट्राचं जास्त, आता एवढं माझं थोडंसं नॉर्मली आहे, तुम्ही बघू शकता या साईडनी इथं ठेवलं आपण. आता इथे एकदम थोडं एवढं आपलं शिलाईमध्ये बरोबर केलं, याही साईडनी थोडंच आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुमचं कापड इथे एक्स्ट्रा असेल तर त्याच्यामुळे काय होईल, इकडे जे आहे ते मुंड्यात आपल्या चुन्या येतात किंवा आपल्याला इथे घोळ येतो किंवा मग आपल्याला टाईट वगैरे किंवा असं प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यामुळे हे नेहमी जे फिटिंग करत असताना हे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी आता कमरेची पट्टी ती आहे ती जॉईंट करून घेणार आहे. इथे शिलाई देऊन घ्यायची आहे, अशा प्रकारे इथे फोल्ड पण करून घ्यायचं आहे शेवटला. तर आता मी इथे टीप देऊन घेणार आहे. आता हे जॉईंट करून घेतल्यानंतर इथे एक अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे बघा. तर आता मी दाबटीप देऊन घेणार आहे पहा. तर आता आपण ही दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता इथे फोल्ड करून तुम्हाला जर हवे असेल तर शिलाई देऊन घ्यायची आहे किंवा डायरेक्ट तसंच ठेवलं तरी चालेल, डायरेक्ट हात शिलाई करायची. तर इथे मी करत नाही, स्टिच नाही करणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, हे जे फ्रंटचे गळ्याच्या साईडचे जे पार्ट आहेत ते समोरासमोर असे ठेवून घ्यायचे आहेत आणि तर असे याच्यावर टाकून घ्यायचे आहेत बघा. इथे जे आपण स्टिच करून घेतलेलं आहे तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित आलेलं आहे आपलं. तर कधी कधी याचं कमी किंवा जास्त होऊ शकतं. तर अशा वेळेस काय करायचं आहे, जो आपला कमीचा पार्ट आहे तो जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथं आपली कटिंग वगैरे व्यवस्थित असल्यामुळं कुठल्याच प्रकारचं कमी किंवा जास्त आपल्या ब्लाऊजचं झालेलं नाही आहे, एकदम व्यवस्थित झालं. तुम्ही बघू शकता एकदम दोन्ही पार्ट व्यवस्थित आहे, एकसारखे आलेले आहेत. तर कधी कधी काय होतं, बिगनर्स लोक जे असतात त्यांच्याकडून थोडंसं कमी किंवा जास्त किंवा मोठं अशा प्रकारे होऊ शकतं. तर त्यावेळेस काय करायचं आहे, हे अशा प्रकारे चॉकने आकार द्यायचा आणि ते सेम सेम करून घ्यायचं. तर तुम्हाला दाखवते मी इथे, म्हणजे मला करायची गरज नाही, माझं एकदम व्यवस्थित आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण आकार द्यायचा, म्हणजे आपलं हे सेम सेम होणार आहे. इकडे शोल्डरच्या साईडला पण आपलं दोन्ही एकसारखं आलेलं आहे. आता आपण या ज्या गळपट्ट्या आहेत ते मी जॉईंट करून घेणार आहे बघा. तर आता आपण ही गळपट्टी जी आहे ती जॉईंट करून घेणार आहोत बघा. तर अशा पद्धतीने याला टीप देऊन घ्यायची आहे.
याला खेचायचं नाही आहे, जिथं आपला गोल आकार असतो तिथं फक्त हे करायचं आहे, थोडंसं साधारण ओढायचं आहे. खालच्या कपड्याला मात्र अजिबात खेचायचं नाही आहे, म्हणजे कसं होतं आपला जो गळा जो आहे तो एकदम गोल व्यवस्थित येतो. तर बघा इथे जॉईन करून झालेली आहे आपली जी पट्टी आहे ती. तर आता काय करायचं आहे, याला आपण कट लावून घ्यायचे आहेत असे आणि याला अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आता माझी दाबटीप तुम्ही बघू शकता देऊन झालेली आहे, एकदम छान अशी व्यवस्थित आलेली आहे आपली दाबटीप बघा. तर इथे मी काय करणार आहे, आता ह्याला फोल्ड करून अशी शिलाई देऊ शकता तुम्ही किंवा आहे असंच ठेवू शकता. डायरेक्ट हात शिलाई केल्यावर पण व्यवस्थित होऊन जातं ते आपलं फिनिशिंग त्याची मस्त येते डायरेक्ट. त्यामुळे मी स्टिच करत नाही शक्यतो, डायरेक्ट नंतर हात शिलाईच टाकत असते. तर तुम्ही बघू शकता एकदम गोल असा मस्त गळा आलेला आहे आपल्या ब्लाऊजचा. तर मी इथे गळ्याला प्रेस करून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा आपला गळा गोल एकदम छान तयार झालेला आहे. आता दुसऱ्या साईडला अशाच प्रकारे आपण गळ्याची जी पट्टी आहे ती जॉईन करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता आपण टीप देऊन घेतली आहे दुसऱ्या साईडला. आता इथे आपण अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे आहेत, याच्यामुळे आपलं फिनिशिंग चांगली येते. आणि ते एक्स्ट्रा कापड आहे ते मी कट करून टाकलेलं आहे आणि याला फोल्ड करून अशा पद्धतीने आता यालाही आपण अशी दाबटीप देऊन घेणार आहोत. तर आपले गळे जे आहेत ते गळ्याची जी फ्रंटची जी साईड आहे ती जॉईन करून झाली, तुम्ही बघू शकता एकदम गोल असा छान आपल्या गळ्याचा आकार आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सेम झालेला आहे आपलं, एकदम व्यवस्थित झालेला आहे, बघू शकता. तर बघा, तर तिथे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे कापड जर जास्त असेल तर त्यावेळेस काय करायचं, कट करून घ्यायचं आहे. तर बघा आता इथे काय करायचं आहे, हा जो बॅक आहे तो आपण असा पद्धतीने फोल्ड करून ठेवायचा आहे बघा. तर त्याच्यावरती काय करायचं, याच्या खाली हा जो आपला फ्रंटचा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आहे. तर कुठून ठेवायचा आहे बघा, आता ही जी आहे ती आपली लुकची म्हणजे हुकची अडकवण्याची साईड आहे. तर इथे जे आहे ते या साईडला आपले जे गळ्याची बाजू आहे ती इथं यायला हवी, बरोबर. तर अशा पद्धतीने आपण टाकून घ्यायचे आहे. तर इथे आहे ना मी थोडं मुद्दामच जास्तीचं कापड ठेवलं आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि तर आता हे जे कापड आहे ते मी काय करणार आहे, कट करून घेणार आहे बघा, एकदम बरोबर ठेवून घ्यायचं आहे. तर आता या साईडचं जे आहे ते मी कट करून घेत आहे बघा, जेवढं राहत आहे इकडे बघून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर हे जे आता कट करून घ्यायचं आहे आपल्याला, एकच मिनिट, परत एकदा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही आपण ठेवून घेतलेलं आहे. आता एकदम जेवढं राहिलेलं कापड आहे ते आपण कट करून घेणार आहोत.
तर आता हे आपण कट करून घेतलं आहे. तसंच दुसरा जो पार्ट आहे तो आता ही जी आहे ती आपली हुक अडकवण्याची, हुक लावण्याची साईड आहे आणि ही हुक अडकवण्याची. तर याला काय करायचं आहे, याला जे आहे ते आपण इथून म्हणजे कडेपासून धरायचं आहे आणि याला इथून धरावं लागतं. तर हे इथं ठेवून द्यायचं अशा प्रकारे. आणि आता आपण हे उलटवून घेऊयात बघा. आणि जे पण आपलं एक्स्ट्राचं कापड राहिलेलं आहे ते आता आपण कट करून टाकणार आहोत. आता हे मी मुद्दामच ठेवलं आहे जास्तीचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की असं एवढं कापड आपलं जर एक्स्ट्रा असेल त्यावेळेस आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. त्याही साईडला मी ठेवलं होतं, याही साईडला मी ठेवलं होतं. आता हे जे सर्व आहे ते एकत्र टाकून घ्यायचे आहेत. हे परत तसंच दाखवल्याप्रमाणे हे जे हुक आहेत ना लुकच्या तिथून अडकून हे करून घ्यायचं, ठेवून घ्यायचं आहे आणि याला हुकाच्या जसं ह्याच्याने ठेवून घ्यायचं आहे, बरोबर. तर आता ठेवलं नंतर काय करायचं, आता हे चारही जे आपले हे आहेत ते आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत. आणि आपण आता या साईडनी मुंडाच्या साईडने आपल्याला बघायचं आहे बघा. तर हे जे आपलं शिलाई मार्जिन असतं एवढं 1.5 इंचापर्यंत आपल्याला ते एकसारखं कट करून घ्यायचं आहे. आता काय होतं, आता हा बघा एक थोडासा जास्त आहे, एक पदर थोडासा कमी, तर हे सगळं आपल्याला एकसारखं कट करून घ्यायचं आहे. तर याच्यामुळे काय होतं बघा, ह्याच्यामध्ये आपल्याला चुन्या पडतात. आता इथे कापड हे जास्त राहिलं तर या कपड्याच्या काय होणार आहे, चुन्या पडणार आहे. किंवा मग जो आपला मुंडा आहे त्याचा जो हे असतो मधलं जे आपलं शिलाई असते ते आपल्याला एक वर एक खाली असं होतं. त्याच्यामुळे हे आपल्याला फिटिंग करताना हे नेहमी असं करून घ्यायचं आहे. आता हे मी कट करून घेत आहे बघा. तर आता मी अशा पद्धतीने इथे कट करून घेतलेलं आहे बघा. तर एकसारखं झालेलं आहे बघा. आता हे याही साईडने बघू शकता तुम्ही, चारी पदर जे आहेत ते आपले सेम झालेले आहेत. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपली जी स्लीव्ज असते त्यासाठी पण आपण हे बघून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर यालाही आपण अशा पद्धतीने फोल्ड करून टाकून घ्यायचं आहे इथे बघा. तर आता मी इथे टाकून घेत आहे. तर इथे आपण फोल्ड करून घेतलेलं आहे बघा. तर आता इथे आपलं हे जे एक्स्ट्राचं हे आहे ते पण आपल्याला अशा पद्धतीने एकसारखं कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी कट करून घेतलेलं आहे. आणि इथेही त्या साईडला दाखवल्याप्रमाणे इथे पण आपलं जर जास्तीचं कापड असेल तर तिथेही आपण असं आपली जिथपर्यंत आपलं शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंत आपण सर्व जे चारीच्या चारी कोपरे आहेत ते एकसारखे करून घ्यायचे आहेत बघा. तर बघा आता इथं पण आपलं कापड जर राहिलं असतं तर याच्यामुळे काय झालं असतं, आपल्या स्लीव्जमध्ये पण रिंकल्स आल्या असत्या किंवा हे झालं असतं, चुना पडल्या असत्या. तर त्याच्यामुळे हे नेहमी कट करून घ्यायचं आहे बघा. तर आता आपण कट करून घेतलं आहे. आता ह्याचा आपण फ्रंटचा जो आतला जो भाग आहे मच्छकट तो पण आपण देऊन घेऊयात बघा.
आता हे काय करायचं आपल्याला असं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला जॉईंट करताना लक्षात येतं की आपल्याला कुठला आपला फ्रंटचा पार्ट आहे आणि कुठला आहे तो बॅकचा आहे, अशा मार्क करून घ्यायचं. नाही तर जॉईंट करताना आपल्याकडून म्हणजे बिगनर्स वगैरे असतात त्यांना प्रॉब्लेम येतो की उलटसुलट होण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण हे नेहमी करून घ्यायचं. तर आता मी तुम्हाला दाखवते दोन्ही ठेवून आपण कशा पद्धतीने एकसारखं करून घेतलेलं आहे. तर याचंही आपण दोन्ही बघा एकसारखं करून घेतलेलं आहे. तर इथे आपण स्लीवचं सुद्धा कापडचं एक्स्ट्राचं फॅब्रिक होतं ते कट करून घेतलेलं आहे, याचं पण आपण काढून घेतलेलं आहे. तर काय करायचं, प्रत्येक वेळेस ब्लाऊजची फिटिंग करताना हे नेहमी करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ब्लाऊजमध्ये कुठल्याच प्रकारची क्रीज किंवा कुठल्याच प्रकारचा तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही किंवा ब्लाऊज हे तुम्हाला खूप सुंदर अशा पद्धतीने व्यवस्थित फिटिंगमध्ये येणार आहे. तर आता आपण काय करणार आहोत, ब्लाऊजची शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. तर आता आपण खालच्या साईडने हे असं ठेवून घ्यायचं आहे बघा शोल्डरवर, म्हणजे ही खालची बाजू बघून घ्यायची व्यवस्थित ठेवून द्यायची आहे खालून. तर आता इथे आपण अशी फिटिंगची जी टीप आहे ती देऊन घेणार आहोत. इथे आपण आतल्या साईडला थोडंसं दाबून घेणार आहोत, असं क्रॉस जी टीप आहे ती मारून घेणार आहोत. तर याच्यामुळे काय होतं की आपला जे शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम असतो तो येत नाही. तर हे प्रत्येक ब्लाऊजला तुम्ही पण करायचं आहे. तर आता मी शोल्डर जॉईन करून घेत आहे बघा. तर इथे जे आहे ते मी शोल्डर जॉईंट करून घेतलेलं आहे बघा. दुसऱ्या साईडचं शोल्डर मी जॉईंट करून घेणार आहे. तर आता दुसऱ्या साईडचं शोल्डर मी इथे जॉईंट करून घेतलेलं आहे बघा. ते बघू शकता इकडचंही शोल्डर मी जॉईंट करून घेतलेलं आहे. तर आता काय करायचं आहे पहा. तर आता जे आहे ते आपल्याला हे इथे बघून घ्यायचं आहे. तर थोडं आपल्याला इथं एकसारखं करून घ्यायचं आहे. आपली शोल्डरची जी पट्टी आहे आणि शिलाई मार्जिनचं माप याच्यावर टाकून घ्यायचं आहे बघा. तर इथे जे आहे ते माझी 2.5 इंचाची शोल्डर पट्टी आहे आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन. थोडंसं हे जास्त आहे आपलं, त्यात आपल्याला कट करून घ्यायचं आहे बघा. तरी ज्यावेळेस आपल्याला हे गळा फोल्ड करायचा असतो त्यावेळेस मी इथे थोडंसं जास्तीचं, तर तुम्ही बघू शकता फ्रंटला आपलं कमी एवढं काही जास्त नाही आहे, पण बॅकला जास्त आहे. तर ते मी फोल्ड करायचं असतो, पलटी करायचा असतो गळा, त्यावेळेस मी थोडंसं जास्त ठेवत असते. तर आता हे जे आहे ते आपण त्याला कट करून घ्यायचं आहे एकसारखं. तर बघा आता आपण इथे कट करून घेतलेलं आहे बघा. या साईडने सुद्धा व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. इथे पण थोडासा आपल्याला व्यवस्थित आकार द्यायचा आहे, कारण हे जरा व्यवस्थित दिसत नाही. तर बघू शकता एकदम छान असा मस्त आकार आपला दिसत आहे आता. तर तुम्ही बघू शकता इथे आपण कट करून घेतलेला आहे. सेम दुसऱ्या साईडला तसंच आपण कट करून घ्यायचं आहे. तर याही साईडला मी कट करून घेतलेला आहे बघा, इथे मार्किंग करून जेवढं आपलं शिलाई मार्जिन आहे. तर आता काय करायचं आहे बघा. तर इथे मगाशी दाखवल्याप्रमाणे आपण कट करून घेतलेलं होतं. तर आता तुम्ही बघू शकता परत एकदा आपण शोल्डर जॉईन केल्यावर एकदा बघून घ्यायचं आहे की आपलं जे आपण जे कट केलेलं होतं ते आपलं बरोबर आलेलं आहे काय. तर आता आपल्याला याच्या पुढेच ठेवायचं होतं. तर इथे बघू शकता एकदम व्यवस्थित आलेलं आहे आपलं. तर बघा हे एकसारखं आलेलं आहे आपलं.
तसंच दुसऱ्या साईडचं आपण चेक करून घेणार आहोत. हे जे हुकची साईडची पट्टी आहे ती याच्यावर ठेवून अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता सर्व जे आपले हे आहेत ते एकसारखे आलेले आहेत बघा. इथे पण तुम्ही बघू शकता. तर हे परत एकदा चेक करून घ्यायचं आहे किंवा तुम्ही शोल्डर जॉईंट केल्यानंतरही अशा प्रकारे मगाशी ज्याप्रमाणे दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही कट करून घेऊ शकता. बघा तुम्ही एकसारखं आपलं कट करून घेतलेलं आहे. इथे पण जर थोडंसं तुम्हाला गळ्याचा हे जे मुंग्याचा शेप आहे थोडंसं जास्तचं वगैरे असेल तर त्याला थोडंसं असं फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित दिसेल एकदम. तर बघा आता मी इथे फिनिशिंग देऊन घेतलेलं आहे, बघू शकता. तर आता आपण स्लीव्ज आहेत त्या जॉईंट करून घेणार आहोत. तर इथे आता आपण शोल्डर च्या साईडनी जॉईंट करून घेणार आहोत आपली स्लीव्ज. हा जो आपला हे केलेली मार्क केलेला जे भाग आहे तो आपला फ्रंट साईडला येणार आहे, तर त्याच्यामध्ये ते बघून घ्यायचं आहे. तर ही जी आपली स्लीव्ज आहे ती या साईडची आहे बघा, इथे बरोबर मार्क केलेला. आणि काय करायचं आहे, इथून जे शोल्डरच्या मिडलपासून आपण स्टार्ट करायचं आहे व इथून आपण अशा प्रकारे जॉईंट करून घेणार आहोत. तर इथे आपण आता याला टीप देऊन घेणार आहोत बघा अशा प्रकारे. आता या स्लीव्जला आहे ते खेचायचं नाही किंवा ओढायचं नाही, तर दोन्ही एकसारखं धरत टीप देऊन घ्यायचं आहे बघा. आणि शिलाई मार्जिन आपलं बरोबर अर्धा इंच राहिलं पाहिजे. तर आपण जर कमी ठेवलं शिलाई मार्जिन तर काय होतं, आपल्याला आपले काही अस्तर वगैरे जर व्यवस्थित नसेल तर ते फाटण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता आपलं जे दोन्ही एकसारखं आलेलं आहे एकदम व्यवस्थित आपली स्लीव्ह आपल्याला इथं जॉईंट झालेलं आहे, एकदम व्यवस्थित केलेली आहे. तर हे कधी होतं की कटिंग वगैरे व्यवस्थित असेल, आपण व्यवस्थित जर सगळं आपलं ह्याचं केलेलं असेल त्यावेळेस आपल्याला कुठल्याच प्रकारचं बाही आपल्याला कमी पडत नाही किंवा जास्त होत नाही. तर आता या साईडनी परत एक डबल टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे इकडून हे आपल्याला टीप देऊन घ्यायचं आहे. तर एकसारखं दोन्ही सरळ करत घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला सून वगैरे काही पडत नाही त्याच्यामध्ये, खालून एकसारखं करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, इथे पण आपण तशाच पद्धतीने व्यवस्थित धरून घ्यायचं आहे बघा. मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन्ही एकसारखं धरायचं आहे, ओढायचं नाही किंवा खेचायचं नाही आहे. तर बघा आता आपली स्लीव जी आहे ती जॉईन करून झालेली आहे. इकडच्या साईडला आपल्याला एकदम व्यवस्थित आलेली आहे बघा, एकदम परफेक्ट आपली बसलेली आहे जी स्लीव्ज आहे ती दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित पुरलेली आहे. फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता एकदम छान अशी आपण जॉईंट करून झालेली आहे स्लीव्ज. तर आता मी दुसऱ्या साईडची स्लीव्ज याचप्रमाणे जॉईंट करून घेणार आहे बघा. तर दुसऱ्या साईडची स्लीव्ज पण मी जॉईंट करून घेतलेली आहे बघा इथे. तर आता काय करायचं आहे, इथे अशा प्रकारे सरळ बाजूनी एक टीप देऊन घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता तुम्ही एकसारखं झालेलं आहे, कुठे कमी कुठे जास्त काहीच झालेलं नाही आहे. तर आता आपण याला टीप देऊन घ्यायची आहे बघा. तर चला आता आपण याला टीप देऊन घेऊयात.
तर इथे आता आपण टिप देऊन घेतलेली आहे. तर हा याला आपण आता हे कट करून घेतलेला आहे धागा. आता याला काय करायचं आहे, उलट करून घ्यायचं आहे व परत एकदा आपल्याला अशा पद्धतीने सरळ टिप देऊन घ्यायची आहे बघा. तर इथे आता उलट बाजूने पण आपण टिप देऊन घेऊयात बघा. फ्रंटला लॉक करून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे आपली जी शिलाई आहे ती उसवत नाही, त्यामुळं लॉक करूनच घ्यायचं आहे बघा. तर बघा आता इथे आपण उलट बाजूने शिलाई देऊन घेतलेली आहे बघा आणि हे राहिलेले धागे कट करून घ्यायचे आहे. तसंच सेम दुसऱ्या साईडला सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे बघा. तर आता मी दुसऱ्या साईडला जॉईन करून घेत आहे बघा. तर इथं दुसऱ्या साईडला मी टीप मारून घेतलेली आहे. आता काय करायचं, आता आपण ब्लाऊजला फिटिंग करून घेणार आहोत बघा. तर आता मापाचा जो ब्लाऊज आहे तो घ्यायचा आहे, हा आपला ब्लाऊज. तर आता आपण मापाच्या ब्लाऊजला हुकाच्या साईडनी धरून घ्यायचं आहे, असं एक सारखं धरून घ्यायचं आहे बघा. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला फिटिंग कशी करायची आहे ते दाखवते आहे बघा मी. तर बघा इथे आता आपण अशा पद्धतीने हे आपलं जे राहिलेलं जे कापड आहे त्याचे आपण 4 फोल्ड करणार आहोत बघा. तर आता बघा इथे आपलं साधारण एवढं राहत आहे. तर याचं माप जे आहे ते आपण बघून घ्यायचं आहे किती आहे. तर इथे आपलं एक लाईन इतकं कमी आहे, म्हणजे 1 इंचाला एक लाईन कमी, असे 4 भाग झाले. तर एवढं आपण माप त्याच्यावर टाकायचं आहे बघा. तर हे जे माप आहे ते आपल्याला कमरेच्या साईडनी टाकून घ्यायचं आहे बघा. तर अशा पद्धतीने इथे टाकून घ्यायचं आहे. इथे जे आपली हे लाईन घेतलेली आहे आपण स्टिचची, तिथून टाकून घ्यायचं आहे बघा. तर इथे मार्क करून घ्यायचं आहे. तर हे दुसऱ्या मी चॉकने तुम्हाला मार्क करून दाखवते, कारण की हे दिसत नाही, पिवळ्याचे कलर आहे ते. तर इथे मी मार्क करून घेतलेलं आहे. आता आपण याला फिटिंगची शिलाई देऊन घेणार आहोत बघा. इथे पण आपण लॉक करून घ्यायचं आहे बघा, हे सरळ धरून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अशाच पद्धतीने पुढे शिलाई मारायची आहे. आणि याच्यावर काय करायचं आहे आपल्याला, आपल्या स्लीवचा जो दंडघेर आहे तो टाकून घ्यायचा आहे. दंडघेर नाही, सॉरी, मुंड्याचं माप जे आहे ते मुंड्याला मुंडा लावून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती आपण इथं पण मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि इथे दंडघेरचं सुद्धा आपण मार्किंग करून घ्यायचं आहे बघा. तर इथे मी दंडघेरची पण मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता मी हे टीप देऊन घेणार आहे बघा सरळ सरळ. तर इथे आता आपली टीप देऊन झालेली आहे बघा. आता इथे पण आपण शिलाई देऊन घेणार आहोत बघा. तर आता इथे मी फिटिंगच्या शिलाई ज्या एक्स्ट्राच्या आहेत त्या मी देऊन घेणार आहे बघा.
ह्या एक्स्ट्राच्या 1, 2, 3 शिलाई आपण देऊन घ्यायच्या आहे, म्हणजे कमी जास्त किंवा मार्जिन दिसायला पाहिजे म्हणून या शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर बघा आता या साईडला ज्याप्रमाणे आपण फिटिंगचं हे करून घेतलं त्याचप्रमाणे दुसऱ्याही साईडला आपण करून घ्यायचं आहे. तर आता बघूया आपण हे राहिलेले धागे जे आहेत ते कट करून टाकूया आणि आता आपण हे करून घेणार आहोत, उलटवून घेणार आहोत. बघा तर एकदम मस्त अशी आपल्या ब्लाऊजची हे झालेली आहे फिटिंग. तर तुम्ही बघू शकता मुंडाही आपला एकदम व्यवस्थित आलेला आहे. वरती पण तुम्ही बघू शकता दोन्ही एकसारखा आलेला आहे. तसंच खालच्याही साईडला बघा तर हे खूप व्यवस्थित असा मुंडा बसलेला आहे. तर बघा कुठे कमी किंवा कुठे जास्त एकसारखा आलेला आहे, एकदम छान झालेला आहे ब्लाऊज. तर आता मी तुम्हाला हंतरून दाखवते कशा प्रकारे मस्त असा ब्लाऊज झालेला आहे तयार आपला. तर तुम्हाला दुसऱ्याही साईडचं दाखवते बघा कसं एकसारखं झालेलं आहे बघा. तर बघा याही साईडचं आपलं एकदम व्यवस्थित आलेलं आहे, एकदम एकसारखं झालेलं आहे बघा. तर आता मी तुम्हाला ब्लाऊज आहे तो आपला अंथरून दाखवते. तर किती मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला बघा, एकदम छान ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. तर बघा इथे आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. किती छान असा मस्त एकदम सुंदर असा तुम्ही गळा बघू शकता, एकदम छान असा झालेला आहे. तर स्लीव्ह पण बघा फिनिशिंग तुम्ही बघू शकता, एकदम मस्त अशी फिनिशिंग आलेली आहे ब्लाऊजला. तर बॅक साईडने सुद्धा बघू शकता खूपच मस्त असा आपला ब्लाऊज तयार झालेला आहे बघा. तर एकदम मस्त असा ब्लाऊज आपला तयार आहे. तर बघा तर कसा वाटला व्हिडिओ, व्हिडिओ जर युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करायचे आहे. बॅक डिझाईन पण बघू शकता एकदम सुंदर अशी दिसत आहे. तर सगळा एकदम मस्त असा तयार झालेला आहे ब्लाऊज आपला.
तर कसा वाटला व्हिडिओ मैत्रिणींनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये सुद्धा शेअर करा. आणि जे व्हिडिओच्या खालचं घंटीचं जे आयकॉन आहे ते पण तुम्ही ऑन करा. त्याच्यामुळे काय होईल की माझे जे व्हिडिओ येणारे नवीन नवीन व्हिडिओ आहेत, मी नेहमीच टाकत असते नवीन नवीन व्हिडिओ, तर त्या येणाऱ्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येईल व माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही सर्वात पहिल्यांदा पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास कमेंट नक्की करा की आणि तुम्हाला या गोष्टी माहिती होत्या का, किंवा तुम्हाला या गोष्टीमुळे काही ब्लाऊज फिटिंग करण्यामध्ये फायदा झाला असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर चला तर मग भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.